आयुष्यमान उठून आता बाहेर चाललाय. सकाळचे वाजलेत साडेसात आणि आयुष्यमान आता उठलाय. एवढा लवकर उठून तो आता उठल्या उठल्या डायरेक्ट म्हणतोय मला चहा प्यायचा ना, इकडं चल. पुण्यात तो एवढा दिवस त्याला मी ठेवलं तिकडे चार तीन चार महिने, तर उगाच तिथं झाला ना, त्यामुळे त्याला राहावं लागलं की तो उठणार दहा वाजता. तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तो दहा वाजता उठायचा, त्याच्यासोबत त्याची मम्मी पण दहा वाजताच उठायची. त्याच्यानंतर तिथून त्यांचा चहा नाश्ता आंघोळ पाणी ते सगळं चाललं. आणि आता इथं आयुषला मी आणलं आहे, तो साडेसात वाजताच उठून चहा मागतोय, म्हणजे त्याला भूक लागते, तो उठतोय लवकरसुद्धा. म्हणजे त्याच्या डेली रुटीनमध्ये सगळं सगळं चेंज होत गेला ना. एवढा आळशी जो होता तिकडं तितका आळशी तर इथं राहिला नाही. एका दिवसभर इथं खेळतो, रानात खेळतो, इथं दिवसभर त्यात इन्व्हॉल्व होतो आपल्यासोबत, आपण एन्जॉय करतो. तो पाटाच्या पाण्यामध्ये खेळतोय, पोहतो तिथंच, सगळे काम दारं धरू लागतो, तो खोरंसुद्धा घेतो, खोरं हातात त्याच्या ओढतो. जर खुरपायला लागलं तर खुरपासुद्धा घेतो, मला खुरपाय, म्हणजे सगळ्या गोष्टीमध्ये तो इन्व्हॉल्व होतो, एन्जॉय करतोय. आणि तो पुण्यामध्ये तो फक्त काय करायचं माहिती आहे का, तो उठणार, चहा पिणार, खाणार आणि लगेच म्हणणार टी व्ही लाव, टी व्ही बघत बसणार, टी व्ही बघणार, खाणार, आंघोळ करणार, बस. आयुष्य त्याची लाईफ तिथं तेवढीच होती, जास्त काही नव्हतं, काही नव्हतं. घरातून बाहेरसुद्धा पडू शकत नाही, त्याला तिथं त्रास देणार, कुठल्या गोष्टीचा हट्ट करणार, हेच दे तेच दे. तसं इथं काही नाही ना यार, निवांत तो रिलॅक्स राहतोय. आता तिला वाटत असेल की तो तिथं गावाकडे राहतोय का नाही व्यवस्थित, तिला करमतंय का नाही, पण तिला एवढंच मी सांगतो, तू त्याची काळजी करू नको, त्याची काळजी घ्यायला मी आहे, नो टेन्शन. त्याला काही कमी पडत आहे जास्त आहे, सगळ्या गोष्टी मी मॅनेज करू शकतो. तू तुझीच काळजी घे, आमचा जास्त विचार करू नको. ज्यावेळेस तू व्यवस्थित बरी होशील त्यावेळेस तू ये. कामासाठी निघायचं, जे रोजचं आपलं काम ते काम आहेच, ते पण आपल्याला करायचं, सोबत आपल्या सगळ्या गोष्टी पण मॅनेज करायच्या. तर तर आता मी निघलोय कामाला. आपल्या डब्याची पिशवी आता आयुषला आयुषला म्हणलं मी चाललोय कामाला. समोर उभा दिसतोय ना तो आयुष आहे छोटा, ये ना इकडे ये ना. हाय आपलं आंघोळ नाही केली आज आपण ना.
नाही.
तो दररोज माझ्यासोबत आंघोळ करत असतो, पण आज काय झालं, आज थोडं गार पण लागत होतं आणि मला उशीर पण झाला, त्यामुळे मी गडबडीत आंघोळ केली. आणि <laughs> त्याच्यानंतर आंघोळ झाल्यानंतर तो एवढा रुसला, त्याला माझ्यासोबत आंघोळ मी घातली असते, पण झाला विषय असा की मी पाणी उतरून घेत होतो, तापलेलं पाणी पाणी तापत होतं आणि मला गार पाणी जास्त, त्यासाठी ना मी बादली भरून आणून ठेवली होती. आणि तोवर मी इकडे तिकडे करत असतो आणि त्याने काय केलं, त्या बादलीमध्ये माती टाकली. <laughs> माती टाकलं, मी त्याला थोडं खवळलो, वरडलं, मग त्यांनी काय केलं, रुसून जे बसला जाऊन लांब, तो माझ्याकडं तो आलाच नाही, आंघोळ होईपर्यंत माझ्याकडं आलाच नाही. आंघोळ झाली <laughs> की माझ्या आंघोळ झाल्याला दिसली की त्यांनी लगेच भांडे आपट, खराटा, झाडू, भांडे सगळे रोडला टाकायला चालू बरं का बघ. <laughs> असला शॉट झाला. त्याच्यानंतर तो कपडे पण काढायला लागला, पण त्याला कसं तरी मी त्याला शांत केलं. म्हणलं तू आता आंघोळ करू नको, तू आईसोबत आता बारा वाजता आंघोळ कर निवांत. आहे का नाही? निवांत करशील आंघोळ आहे बरं? आंघोळ आहे बरं करा, तयारी करू नको. हां छान गुड बॉय माझा. सर्दी पण झाली ना तुला? त्याला सर्दी पण झाली आहे. चला आता मी निघतोय, जाऊ ना मी कामाला. काय आणू बाळा तुला त्याने?
हं?
काय आणू?
दोन.
किंडर जर्मन.
हा, दोन. आणि दोन मोठा.
हा किती मोठा?
आणि हा मोठा.
किती आणायचे?
वीस आता.
आठ?
हा, दोन.
एक का दोन?
हा.
किती
चार.
तुला एक का दोन पण येत नाही. चला बाय बाय. मित्रांनो आज मी दुसऱ्या एकटा, आम्ही दोघं जण दुसऱ्याच कामावरती, बाकीचे जे रोज असतात माझ्यासोबत ते निखिल हे ते बरेच सगळेजण, ते आज माझ्याबरोबर नाही आहेत. मी आहे आणि माझा दुसरा एक जोडीदार आहे, आम्ही दोघं मिळून ह्या कामावर झालो. जे की दोन दिवसापूर्वी ह्या कामाचं मार्कआउट पडलं होतं, टाकलं होतं, त्यासाठी आम्ही इथं आलो होतो. तुम्ही ते व्हिडिओ बघितला नसेल बघितलं नसेल तर बघा. तर आज आम्हाला त्यासाठी लागणार स्टील म्हणजे लोखंड, ते कापायचं आहे. आणि अजून काही का दुसरं काही काम असेल ते करू. लोखंड इथं पडले, तो माझा जोडीदार अजून यायला रोडने येतोय, अजून वाटतच आहे मला. पुढे एक जणासोबत मी आलो, त्याच्यावर मी आलोय, तो येईन आता. हे लोखंड इथं पडलंय, इथं दस समोर तार आहे आणि मी डबा तिथं ठेवला. इथं छोटंसं मंदिर आहे मस्तपैकी. तर आता मी चाललोय कामावून घरी. आज पण कालच्यासारखाच उशीर झालाय, काय वाद नाहीये, जास्त उशीर नाही झाला. आता काही महिना थोडासा खराब असल्यामुळे ना, म्हणजे महिना म्हणजे मोसम थोडासा वेगळा आहे ना. हो मला समोर काही दिसेना, अंधार असल्यामुळे काही दिसेना समोर पण.
आज पण उशीर झालाय. हां, सगळीकडे लाईटा लागल्या, पण जास्त उशीर नाही झालेला. पावणे सात वाजलेच कमीत कमी. अजून आपल्याला इथून लईत लई अर्धा किलोमीटर लांब जायचं आहे, जास्त नाही आहे. जाऊया आपण असंच मोबाईल बघत मोबाईल बघत जाईन तिथपर्यंत. चला भेटूया घरी घरी गेल्यावर.